बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक ग वा बेहरे लिखित कादंबरी एका किनाऱ्याची सरिता, प्रकरण दहावे. सरितेची आठवण होताच उल्हास एकदम रोमांचित झाला. निकट बसल्या जिनी सॉलोमनपासून तो किंचित दूर सरकला. का कोणास ठाऊक, सॉलोमनला लगट करू देण्यात आपण सरिताशी काही प्रतारणा करतो आहोत अशी भावना त्याच्या मनात उत्पन्न झाली. वास्तविक यशोधरेला विसरून जेव्हा तो सरितेच्या मिठीत प्रथम शिरला तेव्हा अशीच आठवण त्याला व्हायला हवी होती, पण तशी आठवण झाली नाही. आणि यशोधरेशी काही प्रतारणा केली अशीही भावना त्याला कधी स्पर्शिली नाही. अभिलाषेचा एक विलक्षण पाणलोट सोसवत अंगावर धावून आला आणि त्यात सारासार विवेक वाहून गेला. सरितेचं व्यक्तिमत्वही इतकं गोजीरं होतं की पाण्यात साखर विरघळावी तशी त्याच्या जीवनात ती विरघळून गेली. बुद्धी जागी असली तरच माणसाला विवेक सुचतो. या घटकेला सॉलोमनचे लावण्य त्याला निमंत्रण देत असताना सुद्धा त्याच्या कामना जाग्या होऊ शकल्या नाहीत, ही गोष्ट मात्र खरी. जिनी त्याच्याकडे नीट न्याहाळून पाहत होती. सरितेचा उल्लेख होताच त्याच्यात पडलेला फरक तिनं चपखलपणे टिपला आणि तिच्या चेहऱ्यावर प्रथम एक उदास पण एक मिस्किल हास्य चमकून गेलं. डोळ्यांचा किंचित विभ्रम करीत आणि त्याच्या आणखी निकट जात ती म्हणाली, सरिता रागावणार नाही. She is not the possessive type. ती काही मालकी सांगणार नाही बरं तुमच्यावर. तिच्या राघवण्याचा प्रश्नच कुठं आला? आणि मी तरी तिच्या भीतीमुळे तुला टाळतो आहे असं कशावरून? खरी गोष्ट अशी आहे की तू खूप लहान आहेस, सुंदर आहेस, बहुतांशी कुमारिकाही असशील. तुझ्यापुढे सहारा भविष्यकाळ उभा आहे. माझ्यासारख्या विवाहित पुरुषाशी नातं जोडून क्षणिक साहसापेक्षा तुला काही लाभणार नाही. ज्या स्त्रीची जिम्मेदारी पुरुष घेऊ शकत नाही त्या स्त्रीपासून आपली सुख त्याने मिळवताही कामा नयेत. तुझ्यासारखी सुंदर कोवळी मुलगी नाकारण्याचं मनोधैर्य माझ्याजवळ आहे. यावरून माझ्या आयुष्यात जे काही मी केलं त्याबद्दल मला पश्चाताप करण्याची पाळी येणार नाही. जिनी, तू एखाद्या परीसारखी हसत बागडत राहायला हवीस. आज ना उद्या या तुरुंगातून तुझी सुटका होईल आणि मुक्त मनानं तुला शोभेल अशा जोडीदाराबरोबर आयुष्याचा मखमली रस्ता तू चालू राखशील. क्षणिक मोहाच्या या क्षणानंतर आयुष्यभर कलंकिता म्हणून राहण्यात काय अर्थ आहे?
जिनी काही बोलली नाही, मात्र तिच्या देहानं एकदम संकोच केला. तिच्या डोळ्यांतल्या भावना एकदम बदलल्या. तिची वस्त्र आपोआप सावरली. पाणी अकस्मात मचूळ झालं. क्षणभरापूर्वी लकाकणारा तो महाल आता पडीक वाटू लागला. जिनीच्या रूपातले हे बदल उल्हासनं शांतपणे डोळ्यात साठवले आणि त्याला क्षणभर बरं वाटलं. जरा दूर सरकलेल्या जिनीला त्याने जवळ ओढलं. तिच्या केसावरून हात फिरवला आणि तो म्हणाला, रागावली तर नाहीस ना? छे छे, मुळीच नाही. तिचं खोटं हास्य आणि उसना अभिनय अगदी सहजगत्या ध्यानात यावा इतका उघड होता. मला माहीत आहे तू रागावली आहेस, नाराज तर झाली आहेसच आहेस. तुझी नाराजी मला समजू शकते. तुला मोकळेपणा कधी मिळालेला नाही आणि मिळेल असं तुला वाटतच नाही. किंबहुना पहिली संधी मिळताच आणि आपली सुटका करू शकेल असा पुरुष भेटताच तुझ्या मनात त्याला संपूर्णपणे जिंकण्याचे विचार यावेत, यात गैरही काही नाही. तू दिलेल्या या संधीचा फायदा न घेणारा माणूस मूर्ख असला पाहिजे. तसा मी आहे खरा, पण त्याबद्दल मला पश्चातापही होणार नाही. पण लक्षात ठेव, कळत नकळत तू मला अशा क्षणी मदतीचा हात पुढे केला आहेस की तुझे धैर्य आणि माझ्याबद्दलचा विश्वास दोन्ही मी विसरू शकणार नाही. कोणत्याही क्षणी, कोणत्याही अवस्थेत माझा स्नेहाचा हात तुझ्यासाठी पुढे असेल. अगदी तुझ्या मनात असल्या पुरुषाला अधीन करून टाकण्याचा मार्ग न वापरताही. तरीही जिनी काही बोलली नाही. तिच्या ह्या विलक्षण गंभीर वागणुकीने उल्हास बुचकळ्यात पडला. तिचा चेहरा दोन्ही हातात धरून तो म्हणाला, माझ्याकडे बघ जिनी, प्लीज. जिनीची आणि त्याची दृष्टादृष्ट होताच त्याच्या लक्षात आलं की जिनीच्या डोळ्यात पाणी आहे आणि आपल्या वत्सल स्पर्शानं ती भांबावून गेली आहे. तिने एकदम उल्हासला घट्ट मिठी मारली आणि हमसा हमशी ती रडू लागली. बापाच्या कुशीत मुलगी रडते ना तशी. खंडाळ्याची ही ट्रीप पुष्कळ दृष्टीने फायदेशीर झाली. एकतर जिनीसारखी नानासाहेबांच्या अत्यंत निकटवर्ती असणारी व्यक्ती त्याच्या संपूर्ण कश्यपी आली होती. तिच्याकडून मिळालेली माहिती अपूर्व तर होतीच, परंतु त्या माहितीच्या सहाय्याने नानासाहेबांचं आयुष्य तपासून पाहणं शक्य होणार होतं. तिनं दिलेल्या माहितीचा उपयोग करीत असताना नानासाहेबांच्या सर्व हालचालीही त्याला कळणार होत्या. अद्यापही म्हणण्यासारखा पुरावा हाती लागत आलेला नव्हता, परंतु काही ना काहीतरी कणाकणाने हाती लागत होतं. शिलाँगला जाऊन आल्याखेरीज या प्रकरणाची अखेर होऊ शकणार नाही हे लक्षात आल्यावर उल्हासनं शिलाँगला जाण्याचा निर्णय घेतला आणि कुणाला कसलीही चाहूल लागू न देता एक दिवस तो शिलाँगच्या माहूत बाजारातल्या इस्माईलच्या खुराड्यात येऊन पोचला.
इस्माईलबद्दलच्या अनेक हकीकती त्यानं जिनीच्या तोंडून ऐकल्या होत्या. समोरासमोरी होताच जिनीने इस्माईलला द्यावयासाठी दिलेलं पत्र त्यानं त्याला दिलं. अकस्मात एखादा ओंगळ प्राणी अंगावर पडावा त्याप्रमाणे त्यानं अंग झटकलं आणि हातात घेतलेलं पत्र त्यानं फेकून दिलं. आणि तो म्हणाला, देखो साहब, ये चालबाजी नहीं चलेगी. आपको इधर आने की क्या जरूरत थी? मुझे कुछ मालूम नहीं उस मामले में. उल्हास हसला, म्हणाला, देखो इस्माईल, मी तुझ्याकडून काही माहिती काढायला आलो नाही आणि मला माहिती काढून करायचं काय? मी एक साधा प्रवासी माणूस. मी शिलाँग बघायला आलो आहे. तू एक निष्णात ड्रायव्हर आहेस असं कळलं. म्हटलं इथल्या मुक्कामात चांगला ड्रायव्हर मिळाला तर एखादी गाडीच घ्यावी भाड्याने आणि मनमुराद हिंडावं. जिनीला मी सहज म्हणालो, तुझ्या कोणी माहितीचा आहे का शिलाँगला ड्रायव्हर? तिनं तुझं नाव सांगितलं. ये असली बात है. अच्छा, तो ये पहिले क्यों नहीं बताया? उल्हासचा मोकळा स्वभाव, बोलण्यातली चतुराई आणि दुसऱ्याच्या अंतःकरणातील मृदू भाग टिपण्याची हातोटी यामुळे इस्माईल थोड्याच अवधीत उल्हासचा बंदा झाला. उल्हासनं त्याला आपल्या हिंदीच्या प्रभुत्वाची पेहचान करून दिल्यावर तर तो अधिकच मोकळेपणानं बोलू लागला. चार दोन प्याले झोकल्यानंतर तो हळूहळू जुन्या जुन्या आठवणी सांगू लागला. मुद्दामहून मात्र उल्हासनं त्याला काहीच विचारलं नाही किंवा काही कुतूहलही दाखवलं नाही. मोठ्या लोकांच्या चारित्र्याविषयी आणि नीतिमत्तेविषयी उल्हास त्याला मुद्दामच बोलके करी. बोलता बोलता तो अनेक गोष्टी सांगत असे. तो एक दिवस म्हणाला, उल्हास बाबू, हे बडे अमीर बडे खतरनाक असतात. त्यांचं एकदा मन बसलं म्हणजे तुम्हाला गुलाबकावलीचं फूलसुद्धा मिळतं त्यांच्याकडून. पण त्यांना जर का तुमची अडचण व्हायला लागली तर मात्र तुमची जहन्नुममध्ये उचलबांगडी व्हायला वेळ लागत नाही. मी एका मुंबईच्या शेठकडे काम करत होतो. साहेबाची बीबी बिमार होती, त्यामुळं तो सारखा अस्वस्थ असायचा. त्याच्या या अवस्थेचा फायदा घेऊन त्याच्या घरच्या एका टंच किरिस्तावीन बाईनं त्याला जिंकायचं ठरवलं. देवानं त्या बाईला रूप मात्र असं दिलं होतं की वा वा वा, जणू चांद का तुकडाच. बाई ऐन वयातील नवरा मेष मात्र. मग काय, आगीची धग वाढायला लागली. हा हा म्हणता त्या नोकरानीनं मालकाला खाऊन टाकलं. नवऱ्याची अडगळ व्हायला लागताच एक दिवस तिनं, कदाचित त्यानंही असेल, तिच्या नवऱ्याला मारून टाकलं. त्यावेळी ती बाई पोटूशी होती. या या शेठचेच कर्तृत्व ते, कारण त्या मेष पात्रात काही अर्थ नव्हता.
कदाचित त्याच्यावरून सुद्धा काही भांडणं झाली असतील. नवरा मेला, नवरा मेला एवढं मात्र खरं. मग काय, दोघांना रान मोकळंच. दिवस नाही रात्री नाही, त्यांच्या प्रेम क्रीडा चालायच्या. भोवतालच्या लोकांच्यात कुजबूज व्हायला लागली. नवरा बायकोची भांडणं वाढायला लागली आणि ती कानामागून येऊन तिखट झालेली नोकरानी घरची मालकीन बनायची स्वप्न पाहू लागली. तिला झालेली मुलगी अशी देखणी होती म्हणता की वा वा, आईवर मात. तिची ही भलतीच महत्वाकांक्षा शेठला फार त्रासदायक व्हायला लागली. शिवाय बाळंतपणही त्या बाईला मानवलं नव्हतं. पाखराचा रंग आता उडाला होता. ऊब आता कोमट झाली होती. गंमत जाऊन कळकटपणा आला होता. ज्या मार्गाने तिचा नवरा गेला त्याच मार्गाने एक दिवस तीही अल्लाकडे गेली. <laughs> मग उघड्यावर पडलेली ती पोरगी मात्र त्या शेटनं प्रेमानं सांभाळली. या श्रीमान अमीर लोकांचं प्रेमही खोटं आणि निष्ठाही खोटी खोटी. अरे इस्माईल भैया, त्या पोरीचं काय झालं मग पुढे? ती वाढती आता, चांगली मोठी झाली असेल. पण गंमत आहे भैया, त्या पोरीला मात्र आपला बाप कोण आहे हे माहीत नाही. अजीब आहे नाही एकंदरीत हकीकत? अरे हे तर काहीच नाही यार. त्या पोरीचा पायगुण म्हण किंवा काही म्हण, त्यानंतर शेठचा असा काही भाग्योदय सुरू झाला की विचारू नका. काय नाव म्हणालास त्या शेठचं? का गटवायची आहे का काय ती पोरगी? अरे नाही यार, आपण फॅमिलीवाली माणसे आहे. ती एक फॅमिली पोचता पोचता आपला जीव बेजार होतो. आपल्याला कशाला हवेत या पोरीबाळींच्या भानगडी? हा, बाकी तेही खरंच आहे म्हणा. ह्या आणि अशाच अनेक बैठकीनंतर इस्माईलने हलके हलके नानासाहेबांचं सारं चरित्र त्याच्यापुढं उघडं केलं. ते सारं ऐकल्यावर एकापरीनं उल्हास हर्षभरीत झाला, पण तितकाच दुःखीही झाला. आपल्या रक्ता मांसाच्या मुलीला केवळ वैयक्तिक अहमतेपायी दूर आणि एकाकी ठेवणारा हा बाप, बाप कसला? जन्मोजन्मीचा वैरीस, ह्याच्याशी का आपण युद्ध करणार? अरे रे, ह्यालाच का आपण पराभूत करणार? नियती तरी काय विचित्र आहे पहा. ज्याच्या चरित्रात पुण्याचा एक कणही नाही त्याने सर्व सुखे उपभोगावीत आणि पुण्याचा रस्ता धरणाऱ्यांनी मात्र दैन्यात खितपत पडावं. या माणसाला नेस्तनाबूत करून जमीनदोस्त करणं आवश्यक होतच होतच आणि परमेश्वराने ती संधी आपल्याला दिली. याबद्दल तो मनात खुशीत आला.
उल्हास परतला आणि आल्या आल्यास त्यानं सरिताला फोन करायचा यत्न केला. सरिता घरीही नव्हती किंवा तिच्या सेंटरवरही नव्हती. त्यानं बाळला फोन करून पाहिलं आणि बाळही नाही असं पाहून तिला गाठायची तरी कशी याचा तो विचार करू लागला. मग त्याच्या ध्यानात आलं की ती मद्रासला जाणार होती, ती गेली असावी. शेवटी दोघांनाही भेटायचा नाद सोडून देऊन त्याने जिनीला फोन केला. फोन करताच कोणत्या शब्दात आणि कोणत्या तऱ्हेने आपण आपल्याला कळलेलं सत्य सांगणार याविषयी त्यानं काही विचारच केला नाही. जिनीला जर कळलं की ती नानासाहेबांची पर्सनल सेक्रेटरी नसून त्यांची मुलगीच आहे तर तिला आनंदच होईल का दुःख होईल? वास्तविक एवढ्या अफाट संपत्तीची, सत्तेची ती जर मालकी नसेल तर मग सरितेचं स्थान काय? त्याच्या मनात गोंधळ उडाला. पण काही झालं तरी नानासाहेबांची मस्ती उतरवण्याचं साधन आपल्या हातात आहे, त्यामुळे मनातून मात्र तो खुश झाला होता. जिनीचा परिचित आवाज फोनवर ऐकताच तो म्हणाला, जिनी, मी उल्हास. सफर कशी झाली? उत्तम, काम फत्ते झालं. मला केव्हा भेटाल? आत्ताच. आत्ता कसं? आता तर मी ऑफिसात आहे आणि तुम्ही इथं येणं धोक्याचं आहे. छे छे, मुळीच धोक्याचं नाही. नको हो, खरं म्हणजे फोनवरून सुद्धा आता मी बोलायला नाही पाहिजे. तुम्हाला माहीत नाही, या फोनवरचं संभाषण टेप रेकॉर्ड केलं जातं आणि रात्री नानासाहेबांना ते ऐकता येतं. Don't worry baby, आता नानासाहेबांची भीती बाळगायचं काही कारण नाही तुला. मी आता तिकडे येतोच. नानासाहेब भेटू शकतील ना? आज कठीण आहे, कारण आज बारा तेरा अपॉइंटमेंट्स आहेत. पण मला वाटतं तुमची भेट नाही चुकवणार नानासाहेब. ते कसं? त्यांना आशा आहे की अजूनही त्यांचं प्रपोजल तुम्ही मान्य कराल. पाहूया पाहूया काय होतंय ते. मी येतोच पाच दहा मिनिटात. गुर्जर इस्टेटवर उल्हास पोचला तेव्हा आज अर्थातच कोणी स्वागतासाठी नव्हतं. तो लिफ्टने वर आला. चपराशानं त्याला सॉलोमनच्या खोलीपर्यंत नेलं. रिसेप्शन रूममध्ये बसण्याऐवजी सॉलोमनच्या खोलीत त्याला जाताना पाहून चपराशी जरासा अस्वस्थच झाला. पण काचेतून उल्हासला पाहता सॉलोमनच बाहेर आली. तिच्या चेहऱ्यावर त्याला खंडाळ्याला दिसलेला मन मोकळा दिलखुलास भाव आता दिसत नव्हता. उंच मानेनं चालणारी, चटपटीतपणे वागणारी, चेहऱ्यावर सुरकुत्या न पडू देणारी, गुर्जर इंडस्ट्रीला शोभेल अशी रिसेप्शनिस्ट कम सेक्रेटरी आता त्याच्यापुढे उभी होती. अर्थात वृक्षतेचा बुरखा घातलेल्या आणि शिस्तीची सवय झालेल्या तिच्या त्या खोल निळ्याशार डोळ्यात एक सूक्ष्मसा स्नेहाचा तरंग उमटलेला त्याला दिसला आणि त्यानं आपल्या आक्रमक स्नेहाळ हास्यानं त्या स्नेहाला जबाब दिला. Good morning.
Good morning sir, what can I do for you? तिच्या नाटकी स्वरोच्चारानं उल्हास सुखावला. समोर उभा असलेला चपराशी आणि कदाचित इथलं बोलणं अन्य सहकाऱ्यांना ऐकू जाईल ही शक्यता गृहीत धरून तिनं आपली भूमिका चोख वठवायचं ठरवलेलं दिसत होतं. मला गुर्जरांना भेटायचं आहे. Any appointment? नाही, पण गुर्जर माझी भेट नाकारणार नाहीत. त्यांना सांगा मी आलो आहे आणि मला वेळ फार नाही. जर त्यांना भेटणं शक्य नसेल तर मी तसाच परत जाईन. हा, ज्या शब्दात मी म्हणालो तेच शब्द त्यांना सांगा. सॉलोमन हसली, अर्थात चेहऱ्याची घडी फारशी न बिघडवता, आणि ती म्हणाली, I will see. आणि टप टप पावलं वाजवी ती नानासाहेबांच्या केबिनमध्ये गेली. रिसेप्शन रूमच्या दुसऱ्या कोपऱ्यात एक दोन व्हिजिटर्स बसले होते. ते ह्या सगळ्या संभाषणाकडे मोठ्या कुतूहलानं बघत होते. तेवढ्यात आत गेलेली सॉलोमन बाहेर आली आणि म्हणाली, Can you wait for a minute? एक क्षणभर थांबाल का? आत एक गृहस्थ बसले आहेत, ते आता जात आहेत, त्यांच्यानंतर तुम्ही जा. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.